धुळे मनपा कर्मचारी वसुली निरीक्षक संजय भडांगे व लिपिक सुनील गढरी यांच्या सेवापूर्ती सत्कार वसुली विभाग कार्यालयातच संध्याकाळी संपन्न झाला. आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी वसुली विभाग कार्यालयातच सेवापूर्ती व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. सत्कार सोहळ्यावेळी मनपा आयुक्त अनिता दगडे पाटील, अभियंता ओगले रावसाहेब, मनपा सचिव मनोज वाघ व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने सेवानिवृत्त झालेले संजय भडांगे व सुनील गढरी यांच्या पुढील आयुष्याला भावी शुभेच्छा देऊन सेवापूर्ती सत्कार करण्यात आला. यावेळेस वसुली अधीक्षक मधुकर निकुंभ, अनिल सुडके यासह अनेक अधिकारी कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच संजय भडांगे व सुनील गढरी प- यांचा परिवारही या कार्यक्रमाला उपस्थित होते.
लहान मुलगी होता, तो युगंधर युगंधर असताना दोन हजार पाचला तो एक्सपायर होतो. आपण पाचवा पाडा म्हणला त्याचा पाचवा वडिलांचा सगळ्याचा होता.
हम्म, हम्म,
तीन लाख
हम्म.
त्याचा बाप तो पण होता. नंतर दोन हजार पंधराला तो एक्सपायर झाला. तिची मिसेस आहे नीता आणि ती त्याची मुलगी जी ती ही अत्यंत म्हणजे सहा महिने सहा महिन्याची सहा वर्षाची होती त्यावेळेस एक्सपायर झाला.
हम्म, हम्म,
तर त्यांना कोणत्याही प्रकारचा काही लाभ मिळाला नाही. त्याच्यानंतर हे सगळे कर्मचारी कायम होते आणि त्याचा मृत्यू म्हणजे एक अपघात होता. तो आपल्याकडे पाणी पुरवठा टाकायला त्याला ड्युटी ॲलम ड्युटी होती.
हा, ॲलमच्या. हा, हा.
तर त्यावेळेस त्याचा अटॅक मृत्यू झाला. परंतु डॉक्टरांनी निदान करताना सांगितलं त्यांना थोडंसं नाही वाटायला तर मला फक्त हॉस्पिटल एवढंच सांगितलं, आपले जे आहेत कर्मचारी अशा कामाला त्यांची प्रायोरिटी म्हणजे त्यांना आहे ना सुरक्षा मिळू असे काहीतरी उपाययोजना करा, जेणेकरून कोणाला पुढे गेल्यानंतर काही त्रास व्हायला नको. आणि आपले जे आहे भाऊ त्यांना अशा प्रकारचा काही दुष्परिणाम होऊ नये. स्वच्छता कर्मचारी असो किंवा पाणी पुरवठ्यात काम करणारे जे कर्मचारी तर त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर आपण काही पावलं उचलले आपल्या तेवढं त्यांना पण सगळ्यात सुरक्षा मिळेल, एवढं माझी. आणि माझी जी भाऊ कोणी केलं काही होतं त्यांना कधी म्हणजे मानधनावर काही सांभाळलं.
लेखन साहेब, आजचा दिवस मी जे
मॅडम, माझी सर्व्हिस बत्तीस वर्ष सात महिने आणि एकोणतीस दिवस. या बत्तीस वर्षापैकी सोळा महिन्याचा मला कायमचा पगार मिळाला. बत्तीस आता त्यांच्यामध्ये एकतीस वर्ष मी रोजंदारीचंच काम केलं आणि आपण आले जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये मला पहिला पगार मिळाला कायमचा. तर जो मला पूर्वी बारा पंधरा सतरा हजारापर्यंत जास्तीत जास्त पगार आणि त्याच्यात एकतीस वर्ष आम्ही कुटुंब चालवलं. आणि आनंद तेव्हा असं वाटत होतं की कसं होईल आपलं काम, तर आपण रोज करतो, ऑफिसला रोज येतो, एक दिवस खाडा करत नाही. खाडा खाडा करणं म्हणजे आमचा डायरेक्ट पगारातून कपात होणं. आणि दुसरी गोष्ट मॅडम, आपण आजारी सुद्धा पडू शकत नाही, आजारी पडलं तरी खाडा होणार होता. अशी परिस्थिती आमची होती. साहेबांना चांगलं जवळच नाही, रावसाहेब पण मला पूर्वीपासून ओळखतात <laughs> तरी सुद्धा पण जे तर आणि आशा असते आणि भगवंताने आपल्यासारखे लोक पाठवले आणि जे एकतीस वर्षात न होणारं काम आपण आले आणि ते झालं.
आजारी पडायची चैन परवडत नव्हती.
आणि आज आम्हाला घरी बसून अर्धी भाकर तरी आम्हाला सहज मिळेल असे आम्ही तुम्ही आम्हाला तरतूद करून दिली.
साहेबांसाठी टाळ्या.
मी आपल्या प्रशासनाचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आपल्या ज्या आस्थापना विभागामधून जे मोरे साहेब आहेत, बर्गे तात्या, यांनी जे कामाची चिगाटी लावून धरली आणि आम्हाला त्रेसष्ट लोकांना न्याय मिळवून दिला, त्यांचा आम्ही सदैव ऋणी असणार. आणि स्थानिक लेवलला आम्ही रोज एकमेकाला भेटणार आणि परंतु आपल्यासारखे देवदूत म्हणून जे अधिकारी आहेत तुमच्या सैन्य आमच्यावर कल्याण झाले ते आम्ही कधी विसरू शकत
सही पॉवरफुल आहे माझी.
नाही. परिस्थिती होईल ते चिंता आमची भेटली. आणि दुसरी गोष्ट मॅडम, आमच्यावर आता बरंचसं आम्हाला मिळालं आहे, कायमचा पगार मिळाला, कायमच्या पगारामुळे आम्हाला ते पेन्शन मिळाली, हा पेन्शन मिळाली.
पेन्शनला मिळाली.
आणि एक वर्षामध्ये काय पण पी एफ मध्ये जे जमा होईल ते मिळाले पैसे किंवा अजून काही ग्रॅज्युटी असेल ती मिळेल. तर असं तच मॅडम असं एक शंका होती की बुवा आम्हाला एक त्र्याण्णव पासून कायमची सर्व्हिस धरली आणि त्याच्यानुसार आम्हाला बेनिफिट पगार मिळतो, तर त्या बेनिफिटनुसार आमच्या जे रजेचं असतं ना, तर ती रजा त्यांनी तेवढी धरत नाही. तर तेवढं आम्हाला जर मिळालं तर ते बेनिफिट चांगलं.
नाही तर बघून घेऊ, कोर्टच्या ऑर्डर बघून घेऊ.
हो नाही चालत तसं मी माझा प्रशासनावर पूर्वीपासून पूर्ण विश्वास आहे.
काय आपल्याला कायम करण्यासाठी, हा कायम करण्यासाठी आपल्याला जे करायला लागणार होतं ते कॅल्क्युलेशन आपण धरलेलं आहे.
असं ते केलं. हो
फायनान्शियल याच्यासाठीच काय ते बघावं लागेल, बघूया आपण.
काय चालेल
चला, आम्हाला आम्हाला हा आनंद आहे की म्हणजे काय म्हणतो त्याचा शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणतात, तो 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 दिवस गोड झाला होणं म्हणजे त्या समोरच्यालाचा होणं आणि त्याचा काय म्हणतो, हे असं कुणाच्या बाबतीत झालं आपल्याकडे, ते स्वामी समर्थ लांडगेच्या बाबतीत असं झालं.
गोड वाटलं हे म्हणतो गोड झालं आमच्यासाठी.
म्हणजे त्यांचं तर काय म्हणू ते काय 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 सगळं होतं ते सगळं म्हणजे दुर्दैवाने असा तो कागद कागद असा फाडून त्याच्यात काय लिहिले बघायची पण तसदी घेतली नव्हती, असा विषय होता तो. म्हणजे असं काही.